तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यकांच्या प्रशिक्षणावर बहिष्कार, काम बंद आंदोलनाला आला वेग. शिरपूर तालुक्यातील ग्रामरोजगार सहाय्यकांनी त्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधण्यासाठी 1 सप्टेंबर पासून सुरू केलेले बेमुदत काम बंद आंदोलन अधिक तीव्र केले आहे. 11 सप्टेंबर 2025 रोजी पंचायत समिती कार्यालयातर्फे आयोजित करण्यात आलेल्या प्रशिक्षण कार्यक्रमावर ग्रामरोजगार सहाय्यकांनी बहिष्कार टाकत गेटवर घोषणाबाजी करून शासनाचा निषेध व्यक्त केला आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणाऱ्या ग्रामरोजगार सहाय्यकांच्या मागण्या गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहेत. यामध्ये विशेषतः 3 ऑक्टोबर 2024च्या परिपत्रकाची अंमलबजावणी करण्याची मागणी सातत्याने केली जात आहे. याबाबतचे निवेदन शिरपूर गट विकास अधिकाऱ्यांना 1 सप्टेंबर रोजी संघटनेच्या वतीने देण्यात आले होते. मात्र शासनाने अद्याप कोणतीही सकारात्मक भूमिका न घेतल्यामुळे ग्रामरोजगार सहाय्यक अधिक आक्रमक झाले आहेत. काम बंद आंदोलनामुळे तालुक्यात महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची सर्वच कामे ठप्प झाली आहेत. अशा स्थितीतही शिरपूर गट विकास अधिकाऱ्यांनी विविध कामांसाठी 11 सप्टेंबर रोजी प्रशिक्षण आयोजित केले, परंतु ग्रामरोजगार सहाय्यकांनी सभागृहात प्रवेश न करता सरळ गेटवर घोषणाबाजी सुरू केली आणि प्रशिक्षणावर बहिष्कार टाकत आंदोलन सुरूच ठेवले असून जोपर्यंत शासन आमच्या मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत बेमुदत काम बंद आंदोलन सुरूच राहील या निर्णयावर ठाम आहेत. या आंदोलनामुळे शासनाच्या ग्रामीण विकासविषयक कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली असून शासनाने तातडीने या प्रश्नाकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. या आंदोलनावेळी शिरपूर तालुक्यातील सर्वच ग्रामरोजगार सहाय्यक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपूर तालुका ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं 1 सप्टेंबर 2024 रोजी आमच्या प्रलंबित मागण्यांसाठी माननीय गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. त्या निवेदनामध्ये 3 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार 8,000 रुपये ग्रामरोजगार सेवकांना प्रतिमहा मानधन देण्याचे निर्णय जे एकनाथ शिंदे साहेबांनी GR काढला होता, त्या GRनुसार आम्हाला मानधन वितरित करण्यात आलेलं नाही. त्यासाठी आम्ही राज्यव्यापी कामबंद आंदोलन पुकारले, परंतु ते निवेदन देऊन सुद्धा आज आम्हाला गटविकास अधिकारी साहेबांनी NMMS geo tagging आणि जिओ फेन्सिंगसाठी मीटिंग आयोजित केली होती. त्यासाठी आम्ही ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या वतीनं पूर्णपणे बहिष्कार देत आहोत. ग्रामरोजगार सेवक संघटनेच्या.